आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS. रत्नागिरी विमानतळ येथील टर्मिनल इमारतीचं वेगानं सुरू असलेलं काम कुठल्याही परिस्थितीमध्ये 31 मार्च 2026 पर्यंत पूर्ण झालं पाहिजे, जेणेकरून एप्रिल 2026 पासून रत्नागिरी मुंबई विमानसेवा सुरू करणं शक्य होईल, असा विश्वास उद्योगमंत्री तथा रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी व्यक्त केला आहे.
आज पाहणी केला रत्नागिरीच्या विमानतळाची, साधारणपणे कधीपर्यंत हे फंक्शनल होईल आणि नियोजन कसं असणार?
आपल्या एक लक्षात आलं असेल की रत्नागिरी विमानतळ जे आपण रत्नागिरीच्या लोकांसाठी सुरू करणार होतो, त्याचं टर्मिनल बिल्डिंगचं काम 50%पेक्षा जास्त संपलेलं आहे. माझ्याबरोबर सगळे अधिकारी देखील आहेत, कॉन्ट्रॅक्टर देखील आहेत. त्यांना मी सूचना केल्या की कुठच्याही परिस्थितीमध्ये 31 मार्चला हे पूर्ण टर्मिनल बिल्डिंग, टॅक्सीवे असेल, हे उड्डाणासाठी सज्ज झालं पाहिजे. जी कंपनी आहे, काय नाव आहे कंपनीचं, विमान कंपनी?
MADC.
नाही, अलायन्स विमानाची कंपनी.
Alliance air, alliance.
Alliance air म्हणून जी कंपनी आहे विमानाची, त्यांना मुंबईपासून रत्नागिरीपर्यंत आणि रत्नागिरीपासून मुंबईपर्यंतचं विमानाचं परमिशन देण्यात आलेली आहे. त्यांची देखील बैठक पोलीस विभागाशी झाली. ज्या परमिशन्स आहेत दिल्लीच्या, त्या सायमल्टेनियसली महाराष्ट्र विमान प्राधिकरण घेत आहे. आणि आज आपल्या लक्षात आलं असेल की तुमच्या समवेत मी ह्या विमानतळाची पाहणी केली. जे गेले कित्येक दिवस रत्नागिरीकरांचं स्वप्न होतं की रत्नागिरीच्या विमानतळावरनं टेक ऑफ झाला पाहिजे, इथले शेतकऱ्यांची मुलं, शेतकऱ्यांच्या मुली शिक्षणासाठी जर मुंबईला जाणार असतील किंवा उद्योगधंद्यासाठी मुंबईला जाणार असतील तर त्यांना कमी दरामध्ये विमानाचा प्रवास झाला पाहिजे. ही संकल्पना आम्ही प्रत्यक्षात उतरवण्याला जी सुरुवात केली होती त्याला आज मूर्त स्वरूप प्राप्त झालेलं आहे.
बरं सर, तुम्ही मगाशी अधिकाऱ्यांशी चर्चा त्यावेळी तुम्ही असं म्हटलं की साधारणपणे मोदी म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील यासाठी येऊ शकतो, सगळं तुमचं नियोजन आहे काय ते?
नाही, नक्कीच. मी स्वतः काल शिवसेनेचे आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांना ही विनंती केली, कालच मुख्यमंत्र्यांना देखील विनंती केली की रत्नागिरीसारख्या कोस्टल एरियामधल्या अतिशय सुसज्ज अशा विमानतळाचं उद्घाटन पुढच्या 6 महिन्यानंतर होणार आहे आणि ते पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते व्हावं ही मी विनंती केलेली आहे. त्यांची परवानगी घेऊन मी स्वतः पंतप्रधान मोदयांची देखील भेट घेणार आहे, कारण हे रत्नागिरीकरांचं स्वप्न होतं जे आज पूर्णत्वाला आपण नेतोय आणि त्याच्यासाठी देशाचे पंतप्रधान येणं हे रत्नागिरीकरांचं भूषण ठरणार आहे.
या विमानतळासाठी बांबूचा वापर
महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री तथा रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत, आमदार किरण सामंत यांनी रत्नागिरी विमानतळाच्या टर्मिनल इमारतीच्या सुरू असलेल्या कामाची आज प्रत्यक्ष पाहणी केली आणि संबंधित अधिकाऱ्यांबरोबर चर्चा केली.
सर, इथून ना असा हे होणार, इथं ॲप्रन होणार आहे सर, आपण जिथे उभा आहे इथं.
जागा ते जवळजवळ 211 मीटर आपलं लिंक टॅक्सी जॉईन होतं आणि जी आपली ICGची जी बाउंड्री वॉल येते ना, त्याला कनेक्ट होते.
हो, आहे.
तुम्ही एका जागा उभं राहा, इकडे तरी राहा नाही तिकडे तरी राहा.
हो.
सर, 8 मीटर जायचा.
सर, ICG
सर, तो साधारण 230 मीटरचा आहे.
200 ॲक्च्युली मधला एरिया हा ॲप्रॉनचा 182 मीटर बाय 116 मीटर हा ॲप्रॉन.
आहे ना, मी आहे ना.
पार्किंगचं प्रोव्हिजन आहे.
हा, तो विजन नका ना वर करू कॅमेरे.
आता हे काम कधी पूर्ण होईल टोटल?
एप्रिल 2026मध्ये आहे.
तुम्हाला आहे ना झूम बिम सगळं.
जे मेन बिल्डिंगचं जे काम आहे ते आणि ते एप्रिल 2026 पर्यंत पूर्ण होईल as per this stipulated contract period.
नाही नाही, पण ते पिरियडवर तुम्ही ठेवू नका हो, त्याच्या अगोदर करून घ्या.
हा, प्रोबेबली कम्प्लिशन आहे.
कारण काल ह्याची मिटिंग झाली ना पोलिसांबरोबर.
रत्नागिरी विमानतळाचे उद्घाटन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते व्हावे यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत, असे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत पत्रकारांशी बोलताना म्हणाले.
याच्यामध्ये दोन भाग केलेले आहेत की लाकडाचं देखील फर्निचर असणार आहे, कारण लाकडाचा प्रभाव आपल्या ह्या जिल्ह्यावर फार मोठ्या पद्धतीने आहे. लाकडाचं फर्निचर आपण फार चांगल्या पद्धतीचं घरामध्ये देखील करतो, त्यामुळे लाकूड देखील असणार आहे. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की पूर्वीपर्यंत बांबू हा फॉरेस्टमध्ये होता आणि नंतर बांबू हे गवत आहे हे माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी जाहीर केल्यामुळं आता बांबूचा वापर करणं म्हणजे ऑक्सिजनची वाढ करणं ही संकल्पना घेऊन महाराष्ट्रातलं पहिलं असं विमानतळ असेल की याच्या ठिकाणी काही ठिकाणी बांबूचा वापर केला जाईल आणि एक नवा आदर्श या विमानतळातनं बाकीच्या विमानतळाला नक्की मिळेल. नाही, आता तुम्हीच माझ्याबरोबर याची पाहणी केलेली आहे, त्याच्यामुळं मी काही सांगण्यापेक्षा तुम्ही याचा अंदाज बाळगला तर बरं होईल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट या विमानतळामध्ये असणार आहे, जो विभाग माझ्याकडे आहे उद्योग विभाग, त्याच्यातनं ODOP म्हणजे वन डिस्ट्रिक्ट वन प्रॉडक्ट ही जी संकल्पना आहे केंद्र शासनाची, त्याला एक स्टॉल आम्ही देणार आहोत. कोकण प्रोडक्टसाठी स्टॉल देणार आहोत. आणि अशी एक संकल्पना आहे, त्याच्यामध्ये यश येईल की नाही मला माहीत नाही. महाराष्ट्र विमान प्राधिकरणाला मी सूचना केलेली आहे की इथं जे काही खाद्यपदार्थ येणाऱ्या पर्यटकांना द्यायचे आहेत, येणाऱ्या उद्योजकांना द्यायचे आहेत, हे बचत गटामार्फत कोकणी पद्धतीचे जर आपण दिले तर आपला वेगळा ठसा जगाच्या पातळीवर या विमानतळाचा उमटू शकतो. यासाठी देखील आमचा प्रयत्न राहणार आहे.
उद्योगमंत्री तथा रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी आज रत्नागिरी विमानतळावर सुरू असलेल्या टर्मिनल इमारत आणि इतर कामांची अतिशय बारकाईनं पाहणी करून संबंधित ठेकेदार आणि अधिकाऱ्यांना कुठल्याही परिस्थितीत ही सर्व कामे वेगानं सुरू राहिली पाहिजेत, जेणेकरून एप्रिल 2026 पासून रत्नागिरी मुंबई रत्नागिरी विमानसेवा सुरू करणं शक्य होईल आणि त्या दृष्टीनंच पाहणी करून संबंधितांना तसे आदेश दिले आहेत.
पण साईन होतोय. तो MOU पण आमचा अप्रूव्ड आपण पाठवलेला आहे. ते त्यांच्या आता सेंट्रल गव्हर्नमेंटकडे दिल्लीला पाठवलेला आहे. ते एकदा झालं की MOU पण साईन होतो.
फोन ऑन करतो.
आम्ही त्यांच्या टचमध्ये असतो.
नाईट लँडिंग सगळं रेडी आहे.
होईल. उशिराने येते.
नाही, तुम्ही बाकीच्या प्रायव्हेट फ्लाईटना तरी नाईट लँडिंग सुरू केलं पाहिजे ना.
उशिराने होते.
सर, तो एअर साईडचा पोर्शन असं ICG आहे.
होईल ना? मे बी आहे, मे बी आहे.
बरं, मला सांगा, इथे ATR येणार
हो, Q400
400 आणि कुठची कुठची प्रायव्हेट कुठची कुठची उतरणार?
सर, Q400पेक्षा जे काही लहान आहेत ते सगळे उतरतात.
लेगसी पण उतरणार?
हो सर, आता ही एक्झॅक्टली माहिती घेऊन आम्ही तुम्हाला परत ब्रीफ करतो सर एकदा.
नाही, मी तुम्हाला मागच्या वेळी पण सांगितलं होतं.
हो सर.
हां, नाही, मी आज ते लँड करणार होतो. त्यांनी सांगितलं की ह्यांना विचारून घ्या, वेदरमुळे जर लँड नाही होऊ
आता होईल, 2 मिनिटं थांबा. साधारण 10-15% ऑलरेडी होऊन जातो त्या ॲडव्हान्समध्ये आणि फिनिशिंग एकदा रूफचं काम कंप्लीट झाल्यानंतर हे फिनिशिंगचं काम करायला मिळेल.
फक्त तुम्हाला आता अवघड काम आहे समोरचं राहिलं.
हे फक्त डिझाईनचं, आर्चचं वगैरे जे डिझाईनचं काम आहे कमानीचं वगैरे, टाइम टेकिंग जॉब आहे, जरा क्रिटिकल वर्क असल्यामुळे आता
हो, आहे ना. तो बाहेर असतो आत नसल्या.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.